कुठे चाललंय? इकडे आलेलं आहे आणि आता बंद आहे बघा हे. हे बघा. नमस्कार मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आणि फक्त तुम्ही सामान असं इकडे तिकडे ठेवलेलं आहे. जसं पहिल्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपलं काम चालू आहे. आणि इकडे पण थोडं बघा अजून बाथरूममध्ये ठाकठूक चालू आहे. आपला थोडंसं काहीतरी करायचं म्हटलं, खूप वर्ष कलर काढला नव्हता, म्हटलं आता काढूया. सो बघा या व्हिडिओमध्ये काय काय येतं ते बघा, बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप वर्ष काम केलं नव्हतं, सो म्हटलं करून घेऊया. कलरचं आता कलरचं बाकी आहे अजून, कलरवाले आज नाही तर उद्या येतील. हे बघा. नमस्कार मंडळी, आजचा आहे तिसरा दिवस. हे बघा बसला मी बाहेर आणि कलरचं काम चालू आहे आतमध्ये. हे बघा सर्व आता पुट्टी मारून ठेवले, आता कलर मारणार. आतमध्ये किचन मध्ये हे करतायत, आता वरती क्लीन करतायत किचन मधल्या. इकडे कलर आहे, थोडा काम बाकी आहे. ते जाम लागलेला आहे. कुठे चाललंय? टायगर बघायला चालला? ठीक आहे ठीक आहे. अजून काय बघणार तिकडे? डिअर, लायन डिअर आहे ना? चला. हे बघा आता आपण पोहोचलेलो आहे आणि हा एक्झिट गेट आहे. आपण तिकडं पुढे जायचं आपल्याला. इकडे आलेलो आहे आणि आता बंद आहे बघा हे. हे बघा आज गुरुवारीच आपण आलो होतो. हे बघा आता आपण आलो घरी आणि हा खात बसलाय बघा पेस्ट्री बघा. पार्क बंद असल्यामुळे आपण घरी आलो. येता येता त्याला याचा बर्थडेला काय आपण केक वगैरे कट नव्हता केला, तो मामाकडे होता, मामाकडे त्यांनी कट केला होता, म्हणजे केक वगैरे तिकडे कापला. इकडे आपण फिरायला घेऊन जाणार होतो केकच्या ऐवजी, पण शेवटी केकच खायचा होता असं वाटतंय. तर आपण आता परत जाणार तेव्हा नक्की बनवू परत, आहे ना, परत जायचं तेव्हा. आणि हे बघा आपलं रिनोव्हेशनचं काम चालू होतं, आपलं झालेलं आहे कलर वगैरे बघा. जीवन इथे नव्हता, जीवन आता आलाय. हे बघा कसं वाटलं नक्की सांगा. कालचा प्लान फ्लॉप झाला म्हणून आज परत आलोय बघा राणीच्या बागेत. हे बघा, मेन एंट्रन्स इथे आलोय आणि आज आपल्या बरोबर काल आम्ही दोघंच होतो, आज आई आणि श्रावणी पण आलेली आहे. चला, एकीकडे पार्किंग आहे आणि पुढे तिकीट काउंटर आहे. हे बघा, फायनली आलो आपण आता तिकीट काउंटर. तिकीट घेतली आहे. हे बघा तिकीटचे दर आणि आज लहान मुलांना फ्री आहे. हे बघा, इथे आता आपण आलो आतमध्ये. आई नाही, इथे नवीन बनवलं आता.
वरती बघा.
5-6 वर्षापूर्वी आलो होतो, आता थोडा चेंज झालाय. जीवन कुठे आलाय? <laughs> काय बघायला? डक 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 कुठे डक कुठे कुठे दिसला? हा बघा, पक्षी बघा कोणता आहे. <laughs> आई बोलते गिधाड आहे.
नाही, गिधाड नाही.
<laughs> हे बघा, इथं बसला तर दिसत नाही वाटत, आता उडाला. नाही, हाय हाय हाय. हे बघा, चला आता पुढे चला. हा बघा कुठे बसला एकदम गेट वरतीच. हा इथून आतमध्ये. आता खूप चेंजेस केलेत, जास्त जास्त चेंजेस केलेत, एकदम भारी बनवलंय. आम्ही आलेलो तेव्हा कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं, छोटे छोटे गाणं काय चालूच होतं, रिनोव्हेशनचं काम आता पूर्ण केलेलं आहे त्यांनी. कालची आपली फेरी फुकट गेली, पण आज आपण म्हटलं जाऊया, फुल मोटिवेशनने परत आलोय. हे बघा, इथेच आहे समोर एकदम.
आणि हे बघा, ज्यांच्या नावाने उद्यान आहे, Veermata Jijabai Bhosale, त्यांचं हे स्टॅच्यू मस्त एकदम. आणि आजूबाजूचा परिसर बघा, भारी एकदम. जीवन, काय काय बघितलं अजूनपर्यंत? <laughs> आता आपण डायरेक्ट घरी चाललोय. त्यांनी कासव वगैरे बघितला, बोलतो घरी चाललो आता. हे बघा समोरून नजारा. झोपलाय अस्वल, झोपलाय ना? झोपलाय. हे बघा, वाघ दिसतोय पण झोपलाय तो, एकदम स्टॅच्यू वाटते. बाकी एकच दिसतोय. हे बघा, काय मस्त नजारा भेटलाय एकदम. हा, एकदम जवळ.
अरे पाणी परत तिकडे गेलो.
जीवन गेला, गेला तिकडे गेला. गेला गेला. हे बघा, आता वाघ बघून वगैरे थोडासा वाघ बघितल्यावर भूक लागले आणि इथे आपण कॅन्टीन आहे, थोडासा छोटासा समोसा वगैरे भेटतो, बाकी काय नाही भेटत. आणि जीवन तर राहिलेलं आहे. ए, चल बाबा लवकर लवकर. <laughs> जीवन, टायगर बघितला ना? इथे बघ, इकडे बघ, इकडे बघ. टायगर बघितला ना? कसा होता? मोठा होता ना? मस्त मोठा टायगर होता. आता आपण मला वाटतं पानगेंडा वगैरे आहे पुढे, बघूया जाऊन. हे बघा, इथे पानगेंडा पण काय वर येत नाही इथे. इथे तर नाहीच आहे वाटतं. तिकडून आता आपण आलोय. बघा, पाण्यात झोपला तो. आला आला, वर आला, वर आला. येतोय. हा, थोडा थोडा वरती आला येतोय बघा इकडे. तिकडून आलो आपण. इकडे पण आहे त्यांचं घर. थोडासा वरती येतोय पण तो पूर्ण वर येत नाही. इथे शाळेतले मुलं आलेले आहेत. हा वरती चढतोय. भांडणं झाले त्यांचे, भांडणं.
भांडणं चालले त्यांचे. ते एक झोपलेलं आहे आणि इथे पाण्यात आहे. ते बघा तिकडे बघ किती हरण आहेत. हा तसा शांत आहे कारण वाघाच्या त्या बाजूला आहे, तिकडून आलो आपण. दोघी बघा, एक बसते आणि एक असं टाइमपास चालू आहे. <laughs> 12 शिंगा. जीवन कुठे चालला? काय बघायला चालला? हा, <laughs> आपण आलोय हम्बोल्ट पेंग्विन कक्ष. इन शॉर्ट पेंग्विन बघायला चाललो आपण. ते एंट्री आहे वेगळी असणार मला वाटतं याची फीस. बघूया आतमध्ये जाऊन. हे बघा आलोय आणि इथे फीस तर काय घेतली नाही एक्स्ट्रा फीस. पेंग्विन हे बघा इथे ट्रेन ठेवली आहे, हे मॉडेल आहे बनवलेला. आणि इथून चाललो आता बाहेर आपण. हे बघा आता कॅफेटेरिया इकडचा, हा नवीन बनवला, पहिला नव्हता. हे बघा 4-5 काउंटरच आहे, जास्त नाही आहे. बसायला वगैरे चांगलं आहे पण AC मध्ये. हे बघा इथे काय खातात, काला खड्डा. बाकी काय खाल्लं नाही पण तिकडे बघा काला खड्ड्याच्या कॅफेटेरियाच्या बाहेर आल्यावरती काला खड्डा भेटेल तुम्हाला.
इकडून कसं पकडणार सांगा मला ते. मग तुला नाही जमणार. मी असं खाली.
ए स्ट्रॉ थोडी आहे ती.
अरे असं खायचं असतं ते काळा कुट्टा. हा कसं आहे?
आणि हे कोण आहे ते सांगा कमेंटमध्ये, नाव दिसत असेल तर सांगा. याचा पिक्चर पण आपला आला होता एक. हातात बघ किती मोठा आहे बघ. हे बघ. एकाच ठिकाणी किती पक्षी आहेत बघा. थांब थांब थांब.
कोण थांब.
हो, हे बघा, आता अशा प्रकारे आपण इथूनच बाहेर आलोय. एकदम एक्सपिरियन्स भारी होता. या इथे जवळून जवळून बघायला भेटेल सगळे प्राणी. जीवन चालला. तर हे बघा, अशा प्रकारे निघालो आपण आता आणि खूप मजा आली. मी गेलेलो नॅशनल पार्कला, त्याच्यापेक्षा तर मोठा वाघ इकडे आहे. तो नक्की आलात तर या मुंबईमध्ये आलात तर, आणि किंवा मुंबईमध्ये आहात तर नाही बघितलं तर अजून घेऊन या मुलांना दाखवायला. तर चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. Bye bye.
Bye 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 bye.